नमस्ते. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे शुक्र अस्त चालू आहे, तर शुक्र अस्त चालू असताना कुठल्या पूजा केल्या जातात आणि कुठल्या पूजा केल्या जात नाही याबद्दल बरेचसे संभ्रम चालू आहे. बऱ्याचशा लोकांचे फोन चालू आहे, गुरुजी आम्ही कुठली पूजा करू शकतो, कुठली पूजा करू शकत नाही, शुक्र अस्त किती तारखेपर्यंत आहे याबद्दल सविस्तर आम्हाला माहिती द्या, असे बरेचसे फोन येत आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. तर चला सुरुवात करूया. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब चॅनल करून ठेवा, म्हणजे येणारे अपकमिंग माझे सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शुक्र अस्त हा डिसेंबर महिन्यामध्ये चालू झालेला आहे आणि शुक्र अस्त हा 30 जानेवारीपर्यंत असणार आहे. मग 30 जानेवारीपर्यंत कुठल्या कुठल्या पूजा आम्ही करू शकतो? 30 जानेवारीपर्यंत आपल्या घरामध्ये आपण सत्यनारायणाची पूजा करू शकतो. त्यासोबत आपल्या घरामध्ये अभिषेक पूजा आपण करू शकतो. एखादा यज्ञ जर तुम्हाला करायचा असेल तर तो निष्काम भावनेने तुम्ही करू शकता. एखादा यज्ञ जर तुम्हाला सकाम भावनेने म्हणजे मनामध्ये जर काही मनोकामना ठेवून करायचा असेल तर तो यज्ञ तुम्हाला करता येणार नाही. पण सेवा म्हणून जर तुम्हाला करायचा असेल तर कुठलाही यज्ञ करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची काहीही अडचण नाही. लग्न कार्य ह्या काळामध्ये होणार नाही. 30 जानेवारीपर्यंत लग्न सुद्धा होणार नाही. घरामध्ये वास्तुशांतीची पूजा असेल तर 30 जानेवारीपर्यंत सुद्धा वास्तुशांतीची पूजा होणार नाही. नंतर आपल्या घरामध्ये आता पुढे गणेश जयंती येणार आहे, माघी जयंती आपण त्यांना म्हणतो. त्यावेळेस आपल्याला गणेश याग करायचा असेल तर गणेश याग आपण करू शकतो का? गणेश याग आपण नक्कीच करू शकता, पण आपण सेवा भावे, सेवा भावना ठेवून जर करत असाल तर गणेश याग करण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. त्याच पद्धतीने घरामध्ये शांती पूजा आपण करू शकतो का, किंवा एखाद्या मंदिरामध्ये आपण शांती पूजा करू शकतो का? तर आपण शांती पूजा सुद्धा या कालावधीमध्ये करू शकत नाही. म्हणजे छोट्या छोट्या ज्या पूजा आहेत, जसं गृहप्रवेश आहे, सत्यनारायण आहे, अभिषेक आहे, उदक शांती नावाची पूजा आहे, अशा छोट्या छोट्या पूजा आपण या ठिकाणी करू शकतो. पण कालसर्प शांती, नक्षत्र शांती, लग्न पूजा, मनामध्ये काही मनोकामना ठेवून केली जाणारी पूजा, नवचंडी, शतचंडी, विष्णुयाग, मनातील मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोकामना ठेवून केलेला यज्ञ तुम्ही करू शकत नाही. तुम्ही जर साध्या पद्धतीने सेवा म्हणून जर यज्ञ करत असाल तर यज्ञ करण्यासाठी सुद्धा तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण नाही. ह्या कालावधीमध्ये जपपूजा केल्या जातात. सूर्याचा जप, चंद्राचा जप, शनीचा जप, महामृत्युंजय जप, जर असे काही जपविधान असेल तर ते जपविधान आपण ह्या कालावधीमध्ये करू शकतो. अशा प्रकारच्या ज्या साध्या पूजा आहेत त्या आपण या ठिकाणी करू शकतो. मोठ्या मोठ्या हवनीय पूजा म्हणजे ज्याच्यामध्ये हवन पूजा केली जाते अशी पूजा शक्यतो करायला नको. त्याच पद्धतीने शुक्र अस्त म्हणजे नेमकं काय हे पहिल्यांदा समजून घ्या. शुक्र अस्त म्हणजे सूर्यग्रह आणि शुक्र ग्रह एका विशिष्ट स्थितीमध्ये आकाशामध्ये तयार होतात, एकमेकांच्या समोरासमोर येतात काही अंशांमध्ये. तसं बघायला गेलं तर आकाशामध्ये ते खूप लांब आहेत, खूप दूर असतात, तरी सुद्धा काही विशिष्ट स्थितीमध्ये एका लाईनीमध्ये जेव्हा सूर्य आणि शुक्र येतात त्यावेळेस अस्तस्थिती तयार होते. अस्तस्थिती म्हणजे सूर्यापासून होणारे जे किरण आहेत ते शुक्र ग्रहाच्या किरणावरती जास्त प्रमाणामध्ये प्रभाव टाकतात, याच्याने शुक्र ग्रहाची एनर्जी कमी होते, शुक्र ग्रह अस्त होतो असं त्याला म्हणतात. म्हणून शुक्र हा सुख, शांती, समृद्धी, भरभराटी यांचा कारक आहे. म्हणून शुक्र ग्रहाचा अस्त आल्यामुळे असे विविध प्रकारचे जे कार्य आहे ते आपण या ठिकाणी करू नये असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. जागरण गोंधळाचा कार्यक्रम बऱ्याचशा लोकांना करायचा असतो किंवा सुट्ट्या वगैरे असतात, तर ह्या अस्तामध्ये जागरण गोंधळाचा कार्यक्रम, सवाष्ण जेव घालणे, काही म्हसोबा माऊल्या असतील त्यांचा काही कार्यक्रम, अभिषेक पूजा, ह्या पूजांना सुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण नाही, ह्या पूजा तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ भरपूर जणांना शेअर करा, म्हणजे त्या लोकांना कळेल नेमकी की कुठली पूजा करायची आणि कुठली पूजा करायची नाही. अधिक माहितीसाठी श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित Heramb joshi, Nashik Trimbakeshwar. हरिओम.